ऐन गणेशोत्सव काळात कासार्डे दूरक्षेत्र पोलिसांसह कणकवली पोलिसांनी दमदार कामगिरी करत 1,64,000 रुपयांचा गोवा बनावटीचा अवैध दारूसाठा जप्त केला आहे. ही धडक कारवाई कासार्डे दूरक्षेत्रासह कणकवली पोलिसांनी 29 ऑगस्ट रोजी सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास कासार्डे आनंदनगर येथील माळरानावर केली. या गुन्ह्यात तेजस भांबुरे, सागर डंबे यांसह गुरु पाटील यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक डॉक्टर मोहन दहीकर, अप्पर पोलीस अधीक्षक नयोमी साटम, DYSP Ganesh Madhav यांच्या मार्गदर्शनाखाली कणकवली पोलीस ठाण्यातील महिला पोलीस उपनिरीक्षक वृषाली बर्के, हवालदार पांडुरंग पांढरे, कासार्डे पोलीस दूरक्षेत्राचे हवालदार चंद्रकांत जोरे, कॉन्स्टेबल स्वप्नील जाधव यांच्या पथकाने केली. याबाबत अधिक माहिती अशी की कासार्डे आनंदनगर येथील जंगलमय माळरानावर गोवा बनावटीची अवैध दारू विक्री केली जात असल्याची खबर हवालदार झोरे यांच्यासह कणकवली पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार हवालदार चंद्रकांत झोरे, कॉन्स्टेबल जाधव यांच्यासह महिला पोलीस उपनिरीक्षक बर्गे, हवालदार पांढरे यांनी कासार्डे आनंदनगर येथील माळरानावर धडक शोधमोहीम राबवली. भर पावसात भांबुरे आणि डंबे यांच्या गोवा बनावटीच्या अवैध दारू विक्रीचे हॉटस्पॉट शोधून हल्लाबोल केला. घटनास्थळी सापडलेला मुद्देमाल जप्त करून आरोपी तेजस भांबुरे, सागर डंबे, गुरु पाटील यांच्यावर महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कायद्यानुसार गुन्हा दाखल करत कारवाई केली.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.